नमस्कार, kitchen with pranita मध्ये आज आपण बनवतोय पुरणपोळी. जरासुद्धा मैद्याचा वापर न करता आज आपण ही इतकी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवणार आहोत. कुणालाही सहज बनवता येईल इतकी साधी सोपी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही देखील इतकी छान पुरणपोळी बनवू शकता. तसेच पीठ मळण्यासाठी मी एक खास ट्रिक सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी 2 वाटी इतकं लोकवन गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, म्हणजेच एका सुती कापडाने गाळून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला खूप बारीक असं पीठ मिळतं. आता इथे मी 1 वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चिमूट इतकी हळद घातलेली आहे. बरेच जण पिठामध्येच हळद मिसळतात, त्यामुळे आपल्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या खूप गडद रंगाच्या होतात. असं पाण्यामध्ये हळद मिसळली की हलकासा हळदीचा रंग आपल्या पुरणपोळीला येतो. आता थोडं थोडं पाणी मिसळून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी चमचा वापरलेला आहे, जेणेकरून आपले हात जास्तीचे खराब होणार नाहीत. आपण चपातीला जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. इथे पिठामध्ये मी मीठ स्किप केलेलं आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही इथे मीठ घालू शकता. पीठ मळताना जरासुद्धा तेल वापरायचं नाही. इथे तुम्ही बघू शकता पाऊण वाटी इतकं पाणी मला लागलेलं आहे. इथे मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा पिठाचा गोळा आपल्याला तिंबायला ठेवायचा आहे. त्याकरिता मी हे पीठ एका सुती कापडामध्ये बांधून घेतलेलं आहे आणि आता त्यावरती पाणी ओतून आपल्याला हे पीठ असं झाकून अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी सारण कसं बनवायचं ते पाहूया. त्याकरिता इथे मी 2 वाटी इतकी चणा डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये 3 ते 4 तास भिजत ठेवली होती. अगदी नखाने सुद्धा तुटू शकते इतकी ही डाळ छान भिजली आहे. आता या डाळीतील पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि ही डाळ आपल्याला कुकरमध्ये घालायची आहे. सोबतच 3 वाटी इतकं पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला बाकीचे सर्व इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी 1 चमचा इतकं साजूक तूप घालणार आहे. साजूक तूप घातल्यामुळे डाळ छान मऊसूत शिजली जाते आणि स्वाद सुद्धा खूप छान येतो. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरला मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
कुकरला 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे आणि कुकरची वाफ पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. आता कुकरची वाफ पूर्णपणे गेली आहे. कुकरचं झाकण काढून बघूया. इथे तुम्ही बघू शकता मऊसूत अशी डाळ शिजली आहे. आता ही डाळ आपल्याला हलकीशी थंड करून घ्यायची आहे. त्याकरिता मी ही डाळ चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. डाळ हलकीशी थंड झाली आहे. आता एक ग्लास घ्यायचा आहे आणि ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. डाळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर जर का तुम्ही ही डाळ वाटायला गेलात तर ही डाळ वाटली जात नाही. त्यामुळे हलकीशी डाळ थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे. आता लगेच आपल्याला ही कढई गॅसवर ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 वाटी इतकं बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता हा गूळ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. जसजसा गूळ विरघळत जाईल तसतसं हे मिश्रण सैलसर दिसायला लागेल, पण सतत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. आता प्रश्न पडला असेल की हे मिश्रण कधीपर्यंत परतवत राहायचं, तर या मिश्रणामध्ये एखादं उलथनं किंवा चमचा घ्यायचा आहे आणि तो उभा करून पाहायचा आहे. आता या मिश्रणामध्ये उलथनं उभं राहत नाही, म्हणजे हे मिश्रण आपलं तयार नाही, म्हणजेच आणखी थोडा वेळ हे मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळानंतर आपण पुन्हा चेक करणार आहोत. या मिश्रणामध्ये उलथनं व्यवस्थित उभं राहतंय म्हणजे हे मिश्रण आपलं पुरणपोळीसाठी तयार झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये पाव चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि आज मी इथे गुळाचा वापर केलेला आहे त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नेहमी वेलची जायफळ पावडर गॅस बंद केल्यानंतरच मिश्रणामध्ये घालायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान असा टिकून राहतो. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होण्याची वाट पाहायची आहे. तोपर्यंत आपण जे पीठ तिंबायला ठेवलेलं ते झाकण उघडून बघूया. आता हे पीठ मी तुम्हाला कापडामधून काढून दाखवणार आहे. खूप छान पीठ तिंबलं गेलं आहे. पिठाला छान अशी तार आलेली आहे.
आता यामध्ये मी अर्धा पळी इतकं तेल घालणार आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे मी पुरणपोळी लाटण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला ही लाटी घोळवून घ्यायची आहे आणि जसं पुरी लाटतो तसं आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता आपण जी पुरी बनवून घेतलेली आहे त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे आणि असं आपल्याला अंगठ्याने दाबत जायचं आहे आणि एक उंडा बनवून घ्यायचा आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे उंडा बनवण्यासाठी. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. अशी लाटी घेऊन आपल्याला त्याची पारी बनवून घ्यायची आहे, म्हणजे वाटीसारखा आकार बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पुरण भरून पुन्हा तसंच आपल्याला अंगठ्याने दाबायचं आहे आणि उंडा बनवून घ्यायचा आहे. आता आपण जो उंडा बनवलेला आहे तो तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि हाताने असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जे सारण आहे ते कडेपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला ही पुरणपोळी लाटताना सुद्धा खूप सोपी जाईल. परंतु आपल्याला हे हाताने असं दाबताना हलक्या हाताने दाबायचं आहे. इथे मी पुरणपोळी लाटण्यासाठी एक प्लेन पेपर घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला पुरणपोळी लाटताना पोळीपाट सारखा हलवायला लागणार नाही. आता ही पुरणपोळी आपण लाटणीच्या साहाय्याने हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. इथे मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पुरणपोळी आपण शेकवून घेऊया. त्यासाठी मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता गॅसची आस मध्यम ठेवायची आहे आणि पुरणपोळी दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी तव्यावर टाकल्यानंतर हलकेसे बुडबुडे आले की लगेच आपल्याला पुरणपोळी उलटवून दुसरी बाजूसुद्धा शेकवून घ्यायची आहे. पुरणपोळी छान अशी टम्म फुगली की त्यावरती आपल्याला साजूक तूप लावायचं आहे. दोन्ही बाजूनी छान अशी पुरणपोळी भाजून झाल्यानंतर आपल्याला पुरणपोळी लगेच काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita subscribe करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.